नियती ही खरोखर कठोर असते, निर्दयी असते आणि ती किती कठोर असते, किती निर्दयी असते, दादांचा काल झालेला अपघात जो आहे त्याच्यावरून आपण निष्कर्ष काढू शकतो. कुणी कल्पनाही केली नसेल, कुणाच्या मनाला हा विचार कधी स्पर्शही करून गेला नाही आणि अचानक असं काहीतरी होतं, होत्याच संपलं जे म्हणतो आपण त्याला, ते काल बारामतीला गेल्यानंतर पाहायला मिळालं. बुधवारी सकाळची घटना आणि घटना घडल्यानंतर 11:30-12ला मी पुण्याला होतो. पुण्याहून हडपसरला आलो, हडपसरहून भिगवणकडे निघण्यासाठी निघालो. माझ्यावर 3-4 गाड्या होत्या, 2-3 आमदार होते, नाशिकची मंडळी होती काही. आम्ही गप्पा मारत निघालो आणि म्हणलो पुढं कुठंतरी चहा घेऊया. हडपसर ते भिगवण एक तरी हॉटेल उघडा असावं. राजकारणातला एक कर्तृत्वान माणूस, कर्तृत्वान कुणाला म्हणायचं? कर्तृत्व तर अनेक लोक गाजवतात, परंतु ज्याच्या कर्तृत्वाला लोकांमध्ये मान्यता मिळते, ज्या माणसाच्या कर्तृत्वाला जनमानसात मान्यता मिळते, लोकमान्यता मिळते, त्याला कर्तृत्वान माणूस आपण म्हणतो. हा कर्तृत्वान माणूस ज्या वेळेस पडद्याआड जातो आणि अशी परिस्थिती निर्माण होती, लोकांना सांगायची गरज लागत नाही. आणि हे केवळ बारामती अथवा पुणे जिल्ह्यात नव्हतं. मी गेवराईला चौकशी करत होतो, बीडला विचारत होतो, उस्मानाबादच्या जिल्हाध्यक्षाला मी फोन केला होता दुसऱ्या कामात. कडकडीत बंद या महाराष्ट्रात होता. लोकांच्या मनातलं नेतृत्व जे काय, भले आजही व्यासपीठावर हे पक्षविरहित लोक आहेत, त्यांच्या भावना ते बोलून दाखवत आहेत, त्यांचे मतं ते व्यक्त करतायत. दादांनी हे कधी पाहिलं नाही तो कोणत्या पक्षाचा आहे, मी कोणत्या गटाचा आहे, मी कोणत्या नेत्याचा आहे, मी कोणत्या जातीचा आहे, हा विचार तर कधी त्यांना शिवला नाही. कल्पना करा, की या मंडळींबरोबर जात असताना देशाच्या सर्वोच्च नेत्यांपर्यंत सुद्धा त्यांनी सांगितलं, मांडीला मांडी लावून बसले असताना त्यांनी सांगितलं की हो, मी सेक्युलर आहे. राजू परुळेकरची कालची जी काही श्रद्धांजली आहे, एका वाक्यात राजू परुळेकर बोलले होते की अलीकडच्या काळातला राजकारणातला शेवटचा सेक्युलर नेता गेला. हे कोण म्हणतं? राजू परुळेकर म्हणतात. ज्या लोकांबरोबर माझी नाळ जोडली गेलेली आहे, ज्या ग्रामीण लोकांबरोबर माझी नाळ जोडली गेलेली आहे, भले तो कोणत्या जातीचा, गटाचा, पक्षाचा असेल, ज्या लोकांसाठी मी इथं आहे, सत्तेत बसल्यानंतर एक वर्ग बाजूला काढा आणि आपलं राजकारण करा असं माझ्याकडून होणार नाही, हे त्यांनी अगोदर सांगितलं. हे धाडस असावं लागतं, इतकं सहज येत नाही मित्र. आणि असा नेता आपल्या बीड जिल्ह्याचा पालकमंत्री होणं हे आपल्या बीड जिल्ह्याचं भाग्य होतं. एक 15-20 दिवस झाले साधारण, मला वाटतं जानेवारीच्या आपला डिसेंबरच्या शेवटचा आपला दुसऱ्या पंधरवाड्यात 20 डिसेंबरची गोष्ट असेल, मी विजयला एक दिवशी संध्याकाळी जेवताना भयंकर एकेरीवर रागवलो होतो. यार आता 11 आपलं 13 महिने होत आले आणि हे बॅरेज होणं हे अतिशय गरजेचं आहे आपल्या दृष्टिकोनातनं. हे बॅरेज आपल्या बीड जिल्ह्यातल्या गेवराई आणि बीड तालुक्याचं भविष्य आहे. 30,000 एकर जमीन पाण्याखाली येते आणि तू जर का याला इतकं लाईटली घेणार असशील तर मला हे काही जमणार नाही. म्हणून एकेरीवर झालं. शेवटी जयसिंगनं सांगितलं, भैया जेवा आता, नंतर पाहू बॅरेजचं. म्हणे विजयनं मला वाटतं तिसऱ्या चौथ्या दिवशी मुंबईला जायचं होतं. काय तर तिथं बोलणं झालं असं, झालं जाणं येणं हल्ली मुंबईचं त्याचं जास्त होतं. काय अडलं नडलं तर मी जायचो, पण हल्ली त्याचं जास्त. मला फोन आला एक दिवशी सकाळी, 2-3 दिवसांत मुंबईला गेल्यावर, आणि ते स्वतः दादाला काही तो बोलला असं, दादाने सांगितलं, अमर याचं जे काही तुझं म्हणणं आहे या बॅरेजचं, साधारणपणे आपण फेब्रुवारीच्या अर्थसंकल्पामधले मी सातीच्या साती तुला करून देतो. म्हणलं दादा हे तुम्ही त्याही वेळेस म्हणलात झालं नाही, अजूनही जर काय असं होणार असेल ते संयुक्तिक ठरणार नाही. ह्याच्या उपर काल परवा अजूनही तो माझ्या मोबाईलमध्ये मेसेज आहे, काल परवा त्याला परत मेसेज आला की अर्थसंकल्पामध्ये अमुक अमुक इतक्या मोठ्या प्रमाणात चला काम हुडकायला लागलो मी.
की काय केलं पाहिजे म्हणून काम मी 3 दिवस झाला बैठका संध्याकाळी अजून मला वाटतं या पुस्तकातच ते 3-4 पानं तेच आहे इंडिया टुडे मध्ये. चालता चालता मी टिक मार्क करतो. म्हणजे सगळं काही चाली चुकीला लागल्यानंतर एखादा पत्त्याचा डाव गडगडावं तसं सगळं उद्ध्वस्त व्हावं असं काही चित्र निर्माण झालं. बारामतीचा काही मित्र परिवार आहे माझा. छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे अजितदादांचा एक साखर कारखाना आहे, तिथे चेअरमन आहेत प्रशांत काटे, अमोल, बाळासाहेब, नरहरी, परत मला वाटतं संतोष, ही सगळी मंडळी ज्या ज्या वेळेस योगायोगानं देवगिरीला भेटायची अथवा सहाव्या मजल्यावर दादांच्या कार्यालयात भेटायची, ॲडव्होकेट निंबाळकर एक आहेत, ही मंडळी ज्या ज्या वेळेस भेटायची, दादा आल्यानंतर तुझं काय तुझं काय, म्हणलं हे बारामतीचे लोक, त्याच्याशिवाय म्हणलं आम्ही बसलोच ना त्याच्या अगोदर. आणि दादा आत गेल्यानंतर म्हणायचं तुमची दादा वाजा तुमची किंमत काय रे म्हणलं. मला कधी वाटलं नाही नियती इतकं मनावर घेईल आणि दादाला वजा करून बारामतीचं कालचं फ्लेक्स पाहिलं, ते फ्लेक्स होतं की मी बारामतीकर आहे, मी बारामतीकर आहे, त्याचा माज आज संपला. कधी वाटलं नाही, मनालाही शिवलं नाही कधी की असं घटित होऊ शकतं, पण ते घडलं. मी म्हणलं ना, नियती कठोर आहे, नियती निर्दयी आहे. ते ज्याच्या खांद्यावर या बारामतीच्या पवारांची सगळं उज्ज्वल भविष्य ज्याच्या खांद्यामुळे होतं, तो खांदाही काल कमकुवत होत असताना दिसला. साहेब, काही जुन्या गोष्टी आहेत. आपण मोबाईल आहे ना, मोबाईलचं पासवर्ड उघडतो आपण, आपण नाही का अशी डॉटला जॉईन करतो आणि पासवर्ड उघडतो आपण मोबाईल, त्याला म्हणतात जॉईनिंग the dot. ते डॉट असे हे करायचे, कुणा कुणाचा पासवर्ड उभं आडवं असं असतं. काही जुन्या गोष्टी आहेत त्या आठवल्या की ते जॉईनिंग the dot आठवतं.
काळजी खरंच साहेबांची वाटते. आता कारखान्याचं एक महत्वाचं काम होतं, 7, 8, 9 वर्ष झाले त्याला, आणि ते काम एकदा झालं, दोनदा झालं, ते काही होत नव्हतं. त्यांनी सांगितलं की पुढं काहीतरी वेगळंच व्हायचं. मी वेळ घेतला एक जणाकडनं, पीए कडनं, थेट बारामती हॉस्टेलला साहेबांना भेटायला गेलो पुण्याला. म्हणलं साहेब हे कितीदा सांगायचं, म्हणले अजून असं असं झाले, तसं राहिलेले, त्याला बोला आज व्हायला पाहिजे. म्हणलं साहेब मी जातो मुंबईला. म्हणलं फोन झाला आणि त्यांनी सांगितलं आता एक काम करा, इथं मला मेल करा पत्र, इथं थांबवलंय मी अमरला, मेल करा. आता सगळे लोक गेले होते, संपले होते, थांब म्हणले इथं आता. मी त्या आत ऑफिसला यापूर्वी अगोदर गेलेलो आहे साहेबांना भेटायला, पण त्या साहेबांचं त्या ऑफिसचं सगळं रेनोव्हेशन झालं होतं आणि एकदम बदल झाला होता. पलीकडच्या कोपऱ्यातलं बाथरूम एका कोपऱ्यात आलं होतं, ऑफिस अधिक सूर्यप्रकाश स्वच्छपणे आत येत होता, सगळं काही फार नीटनेटकेपणा होता. म्हणलं साहेब सगळं काही बदललंय हो, म्हणलं ऑफिस. खाली वाकून काहीतरी सही करत होते. साहेब म्हणले चिरंजीवाने केलंय. मला झटका, चिरंजीवाने केलं? हो म्हणले चिरंजीवाने. साहेब अरे अजितनं केलंय ना. म्हणजे भले हे 2.5-3 वर्ष जे जे काही घडलं या सगळ्या पवारांचा ज्येष्ठांचा आधार म्हणून शेवटी दादाच होते. त्यांची एक बहीणबाई काल मी स्क्रीनवर रडताना पाहिल्या. माझा अतिशय जवळचा स्नेह संबंध एक प्रकरणात आला होता. दादांनी एका कामासाठी आम्हाला दिल्लीला पाठवलं होतं दोघांना, आणि तदनंतर चांगला महिनाभर संपर्क होता एका विषयावर. काल त्या ओक्साबोक्शी रडत असताना तो दिल्लीचा प्रसंग आठवला आणि त्या प्रवासात तीनदा म्हणले, दादा कसं व्यवस्थित वागतो का लोकांबरोबर, कसं काय त्याचं काम करण्याची काय काय सांगावं आता तुम्हाला. अजून एक प्रसंग, अचानक सकाळचा शपथविधी आणि कसं चुकतंय साहेब अगदी जोरात तोऱ्यात स्वर्गवासी यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीला अभिवादन करून फ्लाईट हेलिकॉप्टरमध्ये बसणार. मी फोन केला, मला आत्ताच भेटायचंय म्हणून. पहाटेचा तो शपथविधी झालेला. ते म्हणले महालक्ष्मी रेसकोर्सला ये. मी म्हणलं काहीतरी अंगावर बिंगावर येतील, म्हणलं 2-3 जण बरोबर घ्यावे. सतीश चव्हाण होते बरोबर आणि तत्कालीन सहकार मंत्री बरोबर होते. नाही, ते हेलिकॉप्टरमध्ये आले.
महालक्ष्मी रेसकोर्सला उतरलो. मी म्हणलं मला बोलायचंय म्हणलं. आता हे दोघं बरोबर, मी म्हणलं उतरावं तर हे अंगावर येतील, म्हणलं बसवा गाडीत राहू द्या. प्रदीर्घ चर्चा झाली. हॉटेलला जायच्या ऐवजी साहेब म्हणले चला आता घरी जाऊ सिल्वर ओकला. सिल्वर ओकला गेल्यानंतर काही गोष्टी का दादा गरजेचे याच्यावर सांगितलं. काही ग्राउंडवर्क आहे म्हणून साहेब तुमच्याकडनं नाही होणार. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवड आहे, बँकेची निवड आहे, बँकेचा ठराव आणायचा आहे. एखादा अल्पसंख्याक माणूस जिथं निवडून येत नाही त्याला तुम्हाला बँकेत आणायचंय, त्याला सत्तेवर बसवायचंय, पंचायत समितीत आणायचंय. साहेब ही निवड तुम्ही नाही करू शकणार, फ्लोअर मॅनेजमेंट आहे, हे आपल्याकडनं नाही होणार. अशा अनेक गोष्टी बोलत असताना म्हणलं साहेब अजून एक 10 मिनिटं तुम्हाला ऐकायचंय, तर नंतर तुम्ही जर म्हणले उतर गाडीच्या खाली तर परत मी येणार नाही म्हणलं, पण ऐकायचंय म्हणलं साहेब. हे सगळं ऐकल्यानंतर उतरताना पलीकडच्या दरवाजातनं उतरले, मी इकडून बाळासाहेब मध्ये बसलेले होते आणि पलीकड सतीश होते. मी पटकन उतरलो आणि जवळ गेलो. साहेब चुकलं तरी ऐकून घ्या, शेवटचं राहिलेलं. आज संध्याकाळी एकदा हक्कानं बोला म्हणलं साहेब. त्याला सगळ्यांना साक्ष आहेत बरं, बाळासाहेब तत्कालीन सहकार मंत्री आणि सतीश चव्हाण साक्ष आहेत त्याला. एक हक्कानं बोला म्हणलं साहेब. आणि दादाला सांगा की रात्री संध्याकाळच्या जेवायला तू इथं आला पाहिजे, एकदा म्हणा ते परत येतील. दादाशिवाय आपल्याला पर्याय नाही. मनाच्या एका कप्प्यात दादांना मी आज पहिल्यांदा जाहीररित्या बोलतोय, मला लक्षात येत नाही की ही योग्य का अयोग्य सांगितलंय. त्याच दिवशी रात्री मी दादांना सांगितलंय, लक्षात आलं साहेबाच्या भीतीनं हे यायला लागले. मी म्हणलं एक शेवटचं आहे, बोला रात्रीचं म्हणलं साहेब, आणि जेवायला 9 वाजता तू इथं आला पाहिजे. एकदा म्हणा साहेब, दादा तुमचं मन कधीच मोडू शकत नाही आणि या सगळ्या घटनाक्रमाला त्यांना एकट्याला दोषी धरू नका, हे त्या दिवशी मी म्हणलो. मला मान्य आहे म्हणलं, मी माझ्या पद्धतीनं पाहतो. म्हणलं साहेब असं बोलून टाळू नका. आता चष्मा होता, तुला वाटतं का रे म्हणलं त्याच्याशिवाय काही करता येईल? परत एकदा ते जॉईनिंग the dot येत चिरंजीवानी केलं, त्याच्याशिवाय काही करता येईल. आणि म्हणून पहाडासारखा उभा असणारा हा सह्याद्री काल जो मजबूत खांदा आम्हाला वाटत होता, काळजी वाटायला लागली त्या खांद्याची. इतिहास नाही, तुम्ही आम्ही या गोष्टीला अनेक वेळेस साक्षीदार आहे की मुलाच्या मृत्यूवर बापानं कधी रडताना हुंदके तोडताना मी कधी पाहिलं नाही.
त्याला अश्रू येत नाहीत असं नाही, पण मनात ठेवतो आणि त्याचे अश्रू ते मनातच घोळतात. एखाद्याचा मुलगा गेला, किती लाडाचा असला तर हा कणखर बाप इतरांना धीर देण्यासाठी त्याचे अश्रू कधी दिसत नाहीत आपल्याला. थोडंफार प्रमाणात तेच चित्र काल बारामतीला दादांच्या अंत्यदर्शनाच्या निमित्तानं, अंत्यविधीच्या निमित्तानं ते पाहायला मिळालं. मी म्हटलं, काल एक जणाला रात्री फोन केला, एका वरिष्ठ नेत्याला, की बोला एकदाच, सगळे बोलूयात. आज तर सकाळी एक आमदार मिस कॉल होता म्हणून त्या ड्रायव्हरनी सुद्धा, ड्रायव्हर आणि बॉडीगार्डनी सुद्धा ऐकलं, मला गाडीत मी स्पीकर फोनवरच बोलतो, कुठं हातात घ्यायचं म्हणून लावतो. लहान लेकरांनी रडलो होते आमदार. एखादा लहान लेकरू रडतं ना, एखाद्या लहान लेकरांनी रडायला लागलं, कसं होईल म्हणून, आणि घराच्या बाहेर निघता येईना म्हणून. म्हणून अचानक काहीतरी सगळं थांबलंय. जे बरोबरच आहे तोही, ज्याचा राजकारणाचा कधी संबंध नाही असाही माणूस याबद्दल आपल्या संवेदना व्यक्त करत असताना हळहळ व्यक्त करतो. दादांचं हेच सगळं काही दादांनी त्यांच्या राजकीय जीवनात कमवलेलं आहे. शिस्त आणि वक्तशीरपणा त्यांच्याकडनं शिकलो होता. दुसरं कोण होत? शिस्तीनं वागा, वक्तशीरपणा असा आणि चुकीचा शब्द कधीच देत जाऊ नको. ते मला एकदा पवारसाहेब बोलता बोलता त्यांच्या शेतातच म्हणले. फार मोठा माणूस, ते पीसी चाकू होता तिथं, ते विहीर पाहत होतो आम्ही. चुकीचं कधीच बोलायचं नाही, काय होईल ते होईल, चुकीचा शब्द द्यायचा नाही, हो म्हणायचं नाही. चुकीचं करण्यासारखं असलं तरच. मी आमदार होतो कोळगावला, मी एक समाज मंदिर दिलं होतं आणि मला लोकांनी सांगितलं होतं की आता मंजूर झालेलं आहे, चला नारळ फोडा. वर्क ऑर्डर नव्हती झाली श्रीकांत, वर्क ऑर्डर नव्हती झाली त्याची, माझ्या आमदारकीची वर्क ऑर्डर नव्हती झाली. मी म्हणलं नाही, अजून वर्क ऑर्डर झालेलं नाही, नंतर करूयात म्हणलं उद्घाटन. जी शिस्त लागली ती या पवारांच्या सानिध्यात राहूनच ही शिस्त लागली. आणि आज हे स्वार्थी मन अजूनही त्यांच्या कुटुंबाची पर्वा न करता आज हे स्वार्थी मनाच्या मनात हेच आहे की दादा नंतर बीडचं पालकत्व कुणाकडे जाईल, सुनेत्रा वहिनी आल्या तर किती चांगलं होईल. जेव्हा की त्यांच्यावर इतका दुःखाचा डोंगर असताना आमच्यासारख्या राजकीय कार्यकर्त्याच्या मनातलं हेच आहे की आमचं कसं, गेवराईचं कसं, बीडचं कसं, या राज्याचं कसं होईल, जेव्हा की त्यांचं सगळं जीवनच उद्ध्वस्त झालेलं आहे. आम्ही हे प्रयत्न करू लागलेलो आहेत की आता भविष्य कसं राहील. कधी वाटलं नाही या सभागृहात श्रद्धांजलीची सभा होईल आणि दादांना श्रद्धांजली अर्पित करण्याची वेळ येईल, हे कधी मनाला उसरचा विचार सुद्धा शिवून गेला. एक कालची बातमी सोशल मीडियाला टाकली आणि दादांबद्दलच्या सगळ्यांच्या आपापल्या मनातल्या भावना, एक विश्वास होता मनात, एक विश्वास की हो हा माणूस आपलं नशीब बदलणार आहे. हा विश्वास सामान्याच्या मनात होता की हा माणूस आपलं, आपल्या बीड जिल्ह्याचं, आपल्या गेवराई तालुक्याचं, आपल्या राज्याचं नशीब बदलणारा माणूस आपला पालकमंत्री झाणार आहे. हा स्वार्थ आमच्या मनात होता, माझ्या सहित सगळ्यांच्या मनात होता. सुदैवानं परमेश्वराला, सुदैवानं हे पालकमंत्री झाले. परमेश्वरांनी आपलं म्हणणं मान्य करून ते पालकमंत्री झाले, पण दुर्दैवानं ते नियतीला मान्य नव्हतं. नियती खरोखर अतिशय कठोर आहे, निर्दयी आहे आणि अशा कठोर आणि निर्दयी नियतीनं निर्णय केला आणि इतकं सहजासहजी होत्याचं नव्हतं केलं, पत्त्याचा डाव गडगडावा तसं सगळं काही आपला राजकीय संसार उद्ध्वस्त झाल्यासारखं प्रत्येकाला वाटू लागलं. एक आशा आणि अपेक्षाचं गाठोडं ज्या सामान्य माणसाच्या मनात होतं. दादा इथं त्या पीटीआर वाटायला आले तर त्यावेळेस विजय आणि दादा असं पटपट स्टेज क्रॉस करत होते. दुरून कुणीतरी एक हाक मारली, दादा, आणि ते निवेदन घेतलं. ते निवेदन इतकं विचित्र होतं की मलाही सोडवता नसतं आलं ते विषय. ते निवेदन होतं एका तृतीय पंथाचं आणि त्याला आपल्या बीड जिल्ह्यात, मला वाटतं मराठवाड्यात अजून असा लाभार्थी कुणी नाही या सेक्टर मधला, सेक्शन मधला तृतीयपंथी. त्याला सर्टिफिकेट जे काय द्यायचंय ते माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी, आणि ते एक सर्टिफिकेट निघालं दादांनी तातडीनं ते विजयला सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, ते सर्टिफिकेट निघालं आणि त्या तृतीयपंथीला तातडीनं त्याला त्याचा लाभ, जे काही संजय गांधी का श्रावणबाळ योजनेतून लाभ मिळायचा, ते पहिला लाभ बीड जिल्ह्यातला, मी तर म्हणतो मराठवाड्यातला असेल, कारण ते सर्टिफिकेट इश्यूच झालेलं नव्हतं. म्हणून शेवटच्या घटकाची नोंद घेणारं नेतृत्व म्हणून दादांकडे पाहिलं जातं. ते पाहत नव्हते. एकदा रेस्ट हाऊसला बसल्यावर तू कोणत्या गटाचा आहे, तू कोणत्या पक्षाचा आहे, तू कुणाचा आहे, काय आहे, काय नाही, हे कधी पाहिलं नाही. निवेदन काय म्हणतंय ते वाचायचं आणि त्या व्यक्तीला न्याय देण्याचं काम हे दादा करत असतात. मी तुम्हाला मगाच म्हटलं की नियती इतकं मनावर घेईल आणि असं काहीतरी अघटित होईल, जिथं आम्ही आज 300 किलोमीटर लांब राहून हळहळ व्यक्त करतो, त्या बारामतीकरांची अवस्था काय असेल, ज्यांनी हे फ्लेक्स लिहिलं, ज्या बारामतीकरांना आज माज होता तो माज आज संपला. माज हा सकारात्मक ह्याने घ्या तुम्ही, म्हणजे अभिमान होता ज्याच्यावर, गर्व होता, तो गर्व आज आमचा मावळला. या मावळतीच्या सूर्याला साक्ष ठेवून सांगतो की तो गर्व आमचा मावळला. माणसानं सकाळी 5, 5:30 वाजता उठून लोकांच्या गर्दीत लोकांना त्यांचा शेवटी उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची सुरक्षा, त्यांच्याबरोबरचे लोक, सामान्य लोकांना हौस म्हणून नव्हते करत. त्यांना एक वेळेस विचारलं, सहज असं बोलताना बोलून गेलो, का लोकांना त्रास देता म्हणलं सकाळी बरी 6 वाजता. सहज आता एवढं तर बोलू शकत होतो, साहेबांनाही बोलायचं यांनाही बोलायचं. म्हणलं का त्रास देता? मग ठीक आहे, इथं मग पिंपरी चिंचवड पुणे महानगरपालिकेत काही कामं पालकमंत्री म्हणून पाहतो. गेल्यानंतर उपमुख्यमंत्र्याची सुरक्षा असती, बरोबर लोक असतात, प्रोटोकॉल असतो आणि अशा परिस्थितीत सामान्य लोकांना अडसर आणि अडचण निर्माण होऊ नये म्हणून मी सकाळी 5 वाजता निघतो. हा विचार की आम लोकांना अडचण होता कामा नये, पण त्यावेळेस भेटणारे जे काय आम लोक आहेत, लोकही जायचे की या वेळेस आपल्याला भेटतो दादा. म्हणून जी सवय पिंपरी चिंचवडला लागली ती सवय बारामतीला त्यांनी ती कायम ठेवली. काल एक ज्युनियर इंजिनियर होता बारामतीचा, तो मदत करायला इकडून इकडं चला इकडं चला करून त्यांनी सांगितलं की एक एक दगड इथंचा पेमेंटवरचा रस्ता झाड, अहो इथपर्यंत की या माणसाला झाडावरचं प्रेम इतकं की झाडाची फांदी तोडायचं म्हणलं तरी त्यांना विचारावं लागायचं की हे तोडू का नको. इतकं झाडांवर प्रेम करणारा हा दादा. एका लाईन दोरीत झाडं असले पाहिजेत, एका विशिष्ट जातीचे झाडं असले पाहिजेत, सावली देणारं कोणचं काय कोणचं, हे ह्या सगळ्या गोष्टीचा अगदी पराकोटीचा विचार करणारं हे नेतृत्व आपल्यातनं जावं हे त्यांच्यापेक्षा या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. मी शक्ती
अमर रहे अजित दादा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे अजित दादा, अमर रहे. एकच वादा अजित दादा.
मी अतिशयोक्तीचा भाग म्हणून मी सांगणार नाही, पण दादांचं जाणं मी काल सहज सोशल मीडिया चेक करत होतो. माझी एक पुतणी आहे, ती पुतणी आता 20-22 वर्षाची युकेला आहे, आमच्या जयसिंगची मुलगी. तिने तिचं स्टेटस ठेवलं, दादांना श्रद्धांजली वाहणारं स्टेटस ठेवलं. ती राजकारणातला र सुद्धा तिला माहित नाही, शिवांजली म्हणून तिला राजकारणातला रही माहित. तिने तिचं स्टेटस ठेवलं. ही 20-22 वर्षाची पोरगी, ती युकेला आहे आता, शिक्षण घेते, ग्रॅज्युएशन करते, पीजी करते तिचं, आणि तिचं स्टेटस ठेवलं. ती पिढी आणि आपलं या शतक पूर्ण व्हायला आता आपल्याला अजून 70 वर्ष बाकी आहे, 70-75 वर्ष बाकी आहे. मला वाटत नाही मित्र की ही पिढी आणि याच्या नंतरची पिढी ही दादांना कुणी विसरू शकल. या महाराष्ट्राचा इतिहास लिहिताना दादांना वगळून लिहिता येऊ शकत नाही. हे आज माझ्या या आजच्या प्रसंगी अतिशय नम्र मत मी माझं मांडतो आहे. म्हणून मी महाराष्ट्रापुरतं म्हणून देशाचं मी बोलणार नाही. महाराष्ट्राचा, या राज्याचा, या शतकातला हा जननायक होता, सामान्याचा आधार होता. होय, परत एकदा सांगतो, या राज्यासाठी या शतकातला हा एक जननायक म्हणूनच जगलेला आहे. एवढंच आजच्या या प्रसंगी आपल्या सर्वांच्या साक्षीनं दादा तुम्हाला अगदी विनम्रपणे श्रद्धांजली अर्पित करून मी इथंच थांबतो.
खरं तर दादांच्या प्रती आपल्या आणि महाराष्ट्राच्या भावना, त्यांच्याबरोबर राजकारणात काम करत असताना, समाजकारणात काम करत असताना त्यांच्या जीवनातले अनुभव. उठू नका, 2 मिनिटं सर्वांनी उठून उभं राहायचं, आपल्याला पसायदान घ्यायचं आहे. भैयासाहेबांनी या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. आपण त्यांच्या आत्मिक चिरशांती लाभावी म्हणून पसायदान घेऊ. आपण सर्वजण जागेवर. आता विश्वात्मके देवे देवा यज्ञ दोषावे दोषो निमज्जावे पसायदान हे एक रांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो उता परस्परे प्रडो मैत्र जीवांचे विरुद्धांचे तिमिर जावो ईश्वर स्वधर्म सूर्य पावो जो जे वांछिल तो ते लाभो प्राणिजात वर्ष सकल मंगळी ईश्वर निष्ठांची मांडी आली अनवरत भूमंडळी भेटतो या तुका.
कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोधले जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मातंग जे तापहीन, ते सफाळ विश्वासज्जन सोयरे हो. किंबहुना सर्वसुखी, गुण भोगी त्रिलोकी, भजिजो आदिपुरुषी अखंडित. माने ग्रंथोपजीविये, विशेष लोकिये, दुष्टादुष्ट विजये होवावेजी. एक मने श्री विश्वेश्वरावो, हा होई दान पसावो, हे नेवरे ज्ञानदेव सुखिया झाला, हे नेवरे ज्ञान.
ओम शांती. अमर रहे, अमर रहे. अजित दादा अमर रहे. अमर रहे, अमर रहे. अजित दादा अमर रहे.
ज्यांना पुन्हा पुष्पांजली अर्पण करायची.